श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे आणि काय करू नये? नवरात्रीचा उत्सव वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो, ज्यामध्ये शारदीय नवरात्रीचा उत्सव अश्विन महिन्यात साजरा केला जातो. या काळात मा दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. घरोघरी घटस्थापना केली जाते. अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. मा दुर्गेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते आणि 9 दिवस विशेष पूजेनंतर 10व्या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. नवरात्रीमध्ये काय करू नये हे आपण यापुढे जाणून घेऊयात. नवरात्रीच्या काळात चुकूनही नखे आणि केस कापू नयेत. केस नखे कापणे ही कामे नवरात्री सुरू होण्यापूर्वी करावीत, अन्यथा जीवनावर त्याचा अशुभ परिणाम होतो. नवरात्रीच्या काळात चामड्याच्या वस्तूचा वापर करू नये, तसेच चामड्याच्या वस्तू खरेदी करू नयेत. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात, त्या प्राण्यांच्या त्वचेपासून बनवल्या जातात. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये पवित्रता, पावित्र्य आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या 9 दिवसात मांसाहार करू नका आणि घरीही आणू नका. नवरात्रीत लसूण आणि कांदा खाण्यासही मनाई आहे. नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर करू नये. या काळात लिंबू तोडणे यज्ञ मानले जाते, त्यामुळे लिंबू खाऊ नका. या 9 दिवसात लिंबाचे लोणचे खाणे टाळा. पूजेच्या वेळी हे लक्षात ठेवा की तुम्ही कोणतेही आसन न घालता जमिनीवर बसू नये. नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे हे यापुढे जाणून घेऊयात. नवरात्रीच्या काळात कलशाची स्थापना करताना त्याची योग्य दिशा नक्की लक्षात ठेवा. वास्तूनुसार असे मानले जाते की कलश नेहमी ईशान्य दिशेला लावावा. धार्मिक मान्यतेनुसार सर्व देवी देवता ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच उत्तर आणि पूर्वेकडील स्थान आहेत त्या दिशेत वास करतात. लक्षात ठेवा की कलश बसवण्यापूर्वी ती जागा व्यवस्थित स्वच्छ करा. धार्मिक श्रद्धेनुसार कलशाची स्थापना करण्यासोबतच नवरात्रीमध्ये अखंड ज्योती लावणे देखील खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे देवी आई अधिक प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी राहते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ज्या ठिकाणी तुम्ही मा दुर्गाची पूजा करता त्या ठिकाणी मा लक्ष्मी आणि मा सरस्वतीचाही फोटो लावावा. याशिवाय या सर्व देवी देवतांची पूजा नियमानुसार करा. असे मानले जाते की असे केल्याने तुम्हाला संपत्ती मिळते आणि घरात सुखसमृद्धी येते. नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पठणही केले जाते. पठण करतेवेळी कोणाशीही बोलू नये किंवा दुर्गा सप्तशती पाठ वाचत असताना जागेवरून उठू नये. असे मानले जाते की असे केल्याने पाठाचे शुभ फळ मिळत नाही.
जर काही कारणाने तुम्हाला दुर्गा सप्तशती पूर्णपणे वाचता येत नसेल तर तुम्ही किलक आणि अर्गल स्तोत्र वाचू शकता. माता दुर्गेला लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग समृद्धी, नशीब, शक्ती आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. नवरात्री दरम्यान माता दुर्गाला लाल फुले अर्पण करावी आणि लाल रंगाची चुनरी किंवा कपडे देखील अर्पण करावेत. नवरात्रीमध्ये माता दुर्गाच्या विविध रूपांची मनोभावे पूजा करावी. माता दुर्गाला दररोज नवीन ताजी फुले, फळे आणि मिठाई अर्पण करावी. नवरात्रीत दररोज दुर्गा मातेच्या मंत्राचा जप करावा आणि ध्यान करावे. त्यामुळे मनशांती आणि एकाग्रता वाढते, तसेच कुटुंबात आनंद कायम राहतो. नवरात्रीच्या दिवसांमध्ये गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. हे अत्यंत पुण्यपूर्ण काम मानले जाते आणि जर ते केले तर त्याचे शुभ फळ मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.